शेतकरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासूनच आपल्याला सगळ्याला माहीत आहे की अतिवृष्टी, गारपीट आणि पिकांच्या नुकसानीमुळे आपण त्रस्त झालेलो आहे. पिकं डोळ्यासमोर पाण्याखाली गेलेली आहे. मेहनतीचे जे सोनं आहे ना, हे मातीमोल झालेलं आहे. आणि या सगळ्या संकटावर एकच प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात होता, सरकारकडून नुकसान भरपाई कधी मिळणार आणि खरंच मिळणार का? तर आता हा जो आपला हे प्रश्न आहे हा अखेर आपल्याला याचं उत्तर मिळालेलं आहे. कारण सरकारने अखेर 33 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा देण्याचा इथे निर्णय जाहीर केलेला आहे. या जिल्ह्यांची यादी अधिकृतपणे प्रसिद्ध झालेली आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये तर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसेसुद्धा जमा होण्याला इथे सुरुवात झालेली आहे. पण थांबा, इथं इतकंच महत्त्वाचं म्हणजे तुमचा जिल्हा या 33 जिल्ह्यांमध्ये आहे का, तुम्हाला किती भरपाई मिळणार आहे आणि तुमच्या बँक खात्यात पैसे कधी जमा होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून इथे सविस्तर सांगणार आहे. तसंच मी तुम्हाला दाखवणार आहे की सरकारच्या अधिकृत यादीचा स्क्रीनशॉट, ज्यात तुम्ही तुमचं नाव आणि गाव इथे पाहू शकता. तर बघू शकता बघा, 33 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई इथे मिळणार आहे. राज्य सरकारने या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केलेला आहे. या निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले आहे त्यांना प्रति हेक्टरी 136 रुपये या दराने नुकसान भरपाई दिली जाणार आहे. ही रक्कम जरी कमी वाटत असली तरी अनेक लहान शेतकऱ्यांसाठी ही मदत अत्यंत आवश्यक आणि उपयुक्त ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळला जाईल आणि पारदर्शकता राखली जाईल. DBT प्रणालीद्वारे हे व्यवहार होणार असल्याने भ्रष्टाचाराचाही इथे शक्यता नाहीसा होते. तर इथे बघू शकता बघा, राज्य सरकारने या संदर्भात एक महत्त्वाचा इथे निर्णय जाहीर केलेला आहे. या निर्णयानुसार काय होणार आहे की ज्या शेतकरी बांधवांची ते पीक नुकसान झालेलं आहे त्यांना प्रति हेक्टरी 136 रुपये इथे दराने इथे नुकसान भरपाई त्यांना इथे दिली जाणार आहे. आणि हे जे पैसे आहे ना, हे पैसे डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या इथे खात्यात इथे जाणार आहे, कुठल्याही इथे मध्यस्थी नाही. हे सुद्धा इथे खूप महत्त्वाचं असणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम त्यांना पुढील पेरणीसाठी बियाणे, खते आणि इतर आवश्यक साहित्य खरेदी करण्यास इथे मदत करणार आहे. शेती हा केवळ व्यवसाय नसून अनेक कुटुंबाचा जगण्याचा आधार आहे. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना मानसिक आणि आर्थिक दोन्ही प्रकारची इथे बळ मिळणार आहे. आता आपण इथे बघणार आहोत की जिल्हानिहाय नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या नेमकी किती आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राची इथे खूप साऱ्या शेतीची जी आहे हे नुकसान झालेले आहे. आता आपण जिल्ह्यानुसार किती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या आहे ते आपण इथे बघणार आहोत. आणि शेवटी मी तुम्हाला यादीसुद्धा इथे दाखवणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, कारण की जर तुम्ही शेवटपर्यंत नाही बघितला तर तुम्हाला तुमचं नाव यामध्ये आहे की नाही आणि तुम्हाला पैसे भेटणार आहे की नाही हे तुम्हाला कळणार नाही. तर इथे बघू शकता बघा, राज्यातील एकूण 33 जिल्ह्यांमध्ये या नुकसान भरपाई योजनेचा लाभ इथे दिले जाणार आहे. मराठवाड्यातील लातूर जिल्हा सर्वाधिक प्रभावित झाला असून येथे सुमारे 1,45,169 शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे.
हा आकडा इतर जिल्ह्यांच्या तुलनेत खूपच जास्त आहे आणि या प्रदेशातील शेतकऱ्यांची परिस्थिती किती गंभीर आहे याचा अंदाज यावरून येतो. बघू शकता बघा, राज्यातील एकूण 33 जिल्ह्यांमध्ये हे जे नुकसान आहे हे नुकसान भरपाईचं वाटप इथे सुरू झालेलं आहे. आणि मराठवाड्याचा जो लातूर जिल्हा आहे ना, हा लातूर जिल्हा सर्वाधिक प्रभावित असून यामध्ये सुमारे 1,45,169 शेतकऱ्यांचे जे आहे इथे नुकसान झालेले आहे. तर आपण इथे बघू शकतो की एका जिल्ह्याचे एवढं नुकसान झाले तर बाकी खूप सारे जिल्हे आहेत की त्यांचे खूप सारे नुकसान झालेले आहेत. जसं की बीड जिल्हा आपल्याला माहिती आहे, बीड जिल्ह्यात खूप सारा इथे पाऊस पडलेला आहे आणि तिथे खूप सारे जे शेती क्षेत्र आहे ना हे बाधित झालेले आहे. आणि आता लातूर जिल्ह्यामध्ये सुमारे 1,45,169 इथे नुकसान झालेलं आहे. यानंतर पुणे जिल्ह्यात सुमारे 27,500 शेतकरी तर बीड जिल्ह्यात 40,494 शेतकरी प्रभावित झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यात 32,761 शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून रायगड जिल्ह्यात 10,059 शेतकरी प्रभावित झालेले आहेत. तर मी तुम्हाला इथे जिल्ह्यानुसार इथे आकडा सांगत आहे की किती शेतकरी बांधवांचे यामध्ये नुकसान झालेले आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी तुम्हाला मी सांगणार आहे की यामध्ये तुमचं नाव यादीत आहे की नाही, तुम्हाला किती पैसे भेटणार, ही सर्व माहिती आपण इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात 14,695 शेतकऱ्यांचे नुकसान इथे नोंदवण्यात गेलेले आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात 10,472 शेतकरी प्रभावित झालेले आहेत. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात 12,250 शेतकरी आणि जळगाव जिल्ह्यात 4,855 शेतकऱ्यांचे इथे नुकसान झालेले आहे. तर आता जो विदर्भ आहे या विदर्भात सुद्धा इथे खूप साऱ्या जिल्ह्यांचे इथे नुकसान झाले. विदर्भातील जो पहिला जिल्हा हा म्हणजे अमरावती जिल्हा, यामध्ये 19,910 शेतकरी, तर अकोला जिल्ह्यात 11,261 शेतकरी आणि चंद्रपूर जिल्ह्यात 6,028 शेतकऱ्यांना इथे मोठे नुकसान सहन करावे लागलेले आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात केवळ 30 शेतकरी प्रभावित झाले असले तरी प्रत्येक शेतकऱ्याचे नुकसान तितकेच इथे महत्त्वाचे असणार आहे. तर आता नुकसान भरपाईची प्रक्रिया आणि अंमलबजावणी नेमकी कशी आहे ती आता आपण इथे बघणार आहोत आणि त्यानंतर तुमचं नाव यादीत आहे की नाही हे कसं चेक करायचं ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. नुकसान भरपाई वितरित करण्याची प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने राबवली जात आहे. सर्वप्रथम तलाठी आणि कृषी सहाय्यक यांना प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जाऊन नुकसानीचे पंचनामे केले आहेत. या पंचनामांमध्ये शेताचे क्षेत्रफळ, पिकांचे प्रकार, नुकसानाची टक्केवारी अशा सर्व तपशिलांची नोंद घेण्यात आलेली आहे. या सर्व माहितीचे डिजिटल स्वरूपात संकलन करण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची चूक होऊ नये. पात्र शेतकऱ्यांची अंतिम यादी तयार झाल्यानंतर ती जिल्हाधिकारी या कार्यालयाकडे पाठवली जाते. बघू शकता इथं बघा, नुकसान भरपाई आपल्याला इथे भेटणार आहे, परंतु इथे काय झालेलं आहे की जी नुकसान भरपाईची इथे पंचनामा आहे ना, हा पंचनामा डायरेक्टली आपले जे तलाठी असते ना यांनी केलेला आहे आणि त्यांनी इथे टक्केवारी तपशिलांची इथे नोंद कशी घ्यायची हे सुद्धा त्यांनी इथे जाहीर केलेलं आहे. आणि ही जी अंतिम यादी असते ना ही थेट आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे इथे पाठवली जाते. जिल्हा स्तरावर या यादीची पुनर्तपासणी केली जाते आणि त्यावर अधिकाऱ्यांची मान्यता घेतली जाते. त्यानंतर राज्यस्तरीय समितीकडून अंतिम मंजुरी मिळाल्यावर रक्कम वितरणासाठी मुभा इथे दिली जाते. शेतकऱ्यांनी आधी बँक खात्याशी आधार कार्ड लिंक केलेले असणे आवश्यक आहे, कारण DBT प्रणालीद्वारे पैसे थेट खात्यावर जमा केले जातील. या संपूर्ण प्रक्रियेत सुमारे 2 ते 3 महिन्यांची कालावधी लागू शकतो, परंतु सरकार या कालावधी कमी करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना लवकरात लवकर इथे मदत मिळू शकते. बघू शकता बघा, इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगितलेला आहे. महत्त्वाचा पॉईंट काय सांगितलेलं आहे की पहिले सरकारने इथे काय सांगितलेलं होतं की जर तुम्हाला इथे नुकसान भरपाई जर पाहिजे असेल तर तुम्हाला ते eKYC इथे बंधनकारक आहे. परंतु त्यानंतर 15 दिवसांनी सरकारने काय केलेलं आहे की ही eKYC प्रक्रिया ही बंद केली आणि त्यांनी सांगितलं ज्या शेतकरी बांधवांचं बँक अकाउंट हे आधार लिंक असेल त्यांच्या अकाउंटवर आम्ही थेट इथे पैसे टाकणार आहोत. तरी तुम्हाला इथे तपासून घ्यायचं आहे तुमचं जे आधार लिंक आहे हे झालेलं आहे का. जर तुमचं आधार लिंक झालेलं नसेल तर तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारचा इथे नुकसान भरपाई इथे भेटणार नाही. तरी तुम्हाला इथे लवकरात लवकर इथे ही आपली जी KYC असते ना ही आधार लिंक करून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून 2 ते 3 महिन्यांचा कालावधी इथे लागणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मार्गदर्शन सूचना, इथे शेतकऱ्यांनी कोणत्या महत्त्वाच्या मार्गदर्शन सूचनांचे पालन करायचे आहे ते सुद्धा इथे बघणं महत्त्वाचे आहे. कारण जर आपण हे बघितलं नाही, सूचना बघितलं नाही तर आपल्या इथे नुकसान भरपाई कशी भेटेल तेच आपल्याला कळणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहेत परंतु अद्याप पंचनामा झाला नाही अशा शेतकऱ्यांनी तातडीने आपले तलाठी किंवा कृषी विभागाशी संपर्क साधावा. पंचनाम्याशिवाय नुकसान भरपाई मिळणे शक्य नाही, त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. शेतकऱ्यांनी आपले बँक खाते चालू स्थितीत असल्याची खात्री करावी आणि आधार कार्डची ते जोडलेले असल्याची पडताळणी करावी. तसेच आपल्या मोबाईल नंबरची नोंद बँकेत केलेली असावी, जेणेकरून पैसे खात्यावर जमा झाल्याची माहिती SMSद्वारे इथे बघा इथे काय सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे परंतु त्यांचा अद्यापही पंचनामा झाला नाही त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपले तलाठी किंवा कृषी विभागाशी इथे संपर्क साधायचा आहे. कारण की जर इथे आपला पंचनामा झाला नसला तर आपल्याला इथे कुठल्याही प्रकारची मदत इथे भेटणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला इथे पंचनामा करणे इथे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे हा चालू स्थितीत आपल्याला ठेवणे इथे गरजेचे आहे, कारण त्याच्यावरच आपल्याला काय होणार आहे की SMS येणार आहे. शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचे सातबारा उतारा, आधार कार्ड आणि बँक पासबुकची प्रत आपल्याकडे तयार ठेवावी, कारण कधी या कागदपत्रांची गरज भासू शकते. जर एखाद्या शेतकऱ्याला योजनेबाबत कोणतीही तक्रार असेल किंवा त्यांचे नाव यादीत नसेल तर त्याने तातडीने जिल्हा कृषी कार्यालय किंवा तहसील कार्यालयात अर्ज करावा. सरकारने या प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा भेदभाव होऊ नये यासाठी कडक मार्गदर्शन सूचना दिलेली आहे. बघा इथे शेतकरी बांधवांनी काय करायचं की आपला जो जमिनीचा सातबारा असतो, सातबारा उतारा, आधार कार्ड आणि बँक पासबुकची प्रत इथे आपल्याकडे तयार ठेवायची आहे, कारण की याची आपल्याला कधीही गरज भासू शकते. जर एखाद्या शेतकरी बांधवांना या योजनेबाबत कोणतीही तक्रार असेल किंवा त्यांचं नाव जर आपल्या ज्या यादीत आहे त्या यादीत नसेल तर त्यांनी काय करायचं की तातडीने लवकरात लवकर आपल्या जिल्हा कृषी कार्यालय किंवा जे आपलं तहसील असतं ना या तहसील कार्यालयाशी आपल्याला संपर्क साधायचा आहे किंवा तेथे अर्ज करून द्यायचा आहे. तरच या प्रक्रियेत सरकारने काय केलेलं आहे की कोणताही भेदभाव होऊ नये म्हणून कडक सूचना, मार्गदर्शन सूचना इथे दिलेली आहे. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या 33 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 136 रुपये या दराने पैसे इथे मिळणार असल्याने त्यांना किमान आर्थिक आधार इथे मिळेल. शेतकऱ्यांच्या समस्यावर तात्काळ उपाययोजना करणे आणि त्यांना त्वरित मदत पुरवणे हे सरकारचे कर्तव्य आहे. या योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि वेळेवर झाली तर शेतकऱ्यांच्या सरकारवरील विश्वास दृढ होईल. आशा आहे की येत्या काळात अशाच पुढाकारांद्वारे शेतकरी समृद्ध होईल आणि कृषी क्षेत्राला नवी दिशा मिळेल. तर मी तुम्हाला इथे सर्व जी माहिती आहे ही सर्व माहिती डिटेल्समध्ये तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या काही समस्या असेल तर त्या तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये इथे विचारू शकता. तुमच्या कमेंटचं आम्ही पूर्णपणे रिप्लाय देण्याचा इथे प्रयत्न करत असतो. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत इथे शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या.